आजच्या कथेचं नाव आहे कोकणातील भयानक रहस्य. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कोकण किनारपट्टीवरील एक छोटं शांत गाव, ज्याच्या बाहेर एक भयंकर गूढ वाडा वसला होता. त्याच वाड्याबद्दल गावकऱ्यांच्या तोंडात एक वेगळीच भयंकर कथा होती. हा वाडा जुना, धूसर आणि पडीक असावा, पण त्याच्या भिंतीवर काळाच्या गाडलेल्या छायाही स्पष्ट दिसत होत्या. तेथील रहिवाशांच्या मते हा वाडा शापित होता आणि त्याच्या आत असलेल्या भूतांच्या अस्तित्वामुळे त्या वाड्याचे दरवाजे नेहमी बंद ठेवले जात होते. गावकऱ्यांनी अनेक वेळा त्या वाड्याच्या गूढ कथेची कल्पनाही सर्वांना दिली होती, परंतु कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. एके दिवशी एक युवक सागर या गावात आला. सागर हा एक साहसी मुलगा होता आणि गूढ गोष्टी, रहस्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी होता. तो खूपच जिज्ञासू होता आणि त्याला अशा गूढ गोष्टींचा अभ्यास करण्याची खूप आवड होती. त्या गावात आल्यानंतर त्याला वाड्याच्या शापित कथेची माहिती तेथील गावकऱ्यांकडून मिळाली. हे सारे ऐकून सागरच्या मनात एक विचार आला आणि तो म्हणाला, तुम्ही ज्या गोष्टींबद्दल भयभीत आहात त्या गोष्टीला मी एकदा पाहू इच्छितो. कदाचित हे सर्व काही फक्त अफवा असू शकतात, पण सत्य काय हे आपण शोधून काढूया. त्याने ठरवलं की तो त्या शापित वाड्याच्या आत जाऊन त्याच्या रहस्याचा शोध घेईल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सागर वाड्याच्या दिशेने चालत निघाला. दुसरीकडे सूर्य मावळत होता आणि वाड्याभोवती एक गडद अंधार पसरत होता. एक विचित्र थंड वारा वाहत होता, जो वाड्याला आपल्या अंधाराच्या गडद छायेत मिसळत होता. या वातावरणामुळे सागरच्या मनात थोडी गडबड सुरू होती, पण त्याने त्याच्या भीतीला काबूत ठेवले. वाड्याच्या बाहेरूनच त्याला एक अज्ञात शांती आणि भय जाणवू लागले. तो त्या वाड्याच्या गेटपाशी येऊन उभा राहिला. सभोवतालचे वातावरण अधिक गूढ बनत होते. सागरने गेट उघडले आणि आत पाऊल टाकले. तिथे एक विचित्र शांतता होती. घरात कुठेही आवाज नव्हता. त्या वाड्याच्या भिंतीवर जुनी चित्र असली तरी त्यामध्ये एक वेगळीच गोडी होती. काही चित्र खूपच विकृत आणि भयान होती. त्याचवेळी त्याच्या नजरेत एका भिंतीवरील एक घड्याळ दिसलं. ते घड्याळ खूपच साधं आणि जुनं दिसत होतं, पण त्याच्या कॅसिंगवर काळ्या रंगाची रेषा आणि काही चिन्ह कोरली गेली होती. सागर त्या घड्याळाकडे आकर्षित झाला. त्याला ते घड्याळ उचलावंसं वाटलं. त्याने ते घड्याळ भिंतीवरून काढले आणि हातात घेतले. हातात घड्याळ घेताच काहीतरी गडबड होऊ लागली. काही क्षणांनी त्याने त्या घड्याळाचे तास आपल्या घड्याळाच्या तासानुसार फिरवायला सुरुवात केली. घराच्या भिंतीवर एक विचित्र गडबड होऊ लागली आणि सागरला जाणवलं की काहीतरी घडतंय.
त्याचवेळी घराच्या अंधारातून एक भयंकर आवाज आला.
तू जेव्हा या घड्याळ उचललंस तेव्हा तू माझ्या जाळ्यात फसलास.
आवाज गडद आणि गूढ होता. सागरच्या अंगावर काटा आला. तो ते घड्याळ फेकून टाकायचा प्रयत्न करू लागला, परंतु ते घड्याळ जणू त्याच्या हाताला भयंकर शक्तीने चिटकून होते. तो घड्याळ खूप जोरात खेचतो, पण ते त्याच्या हाती निघत नाही. त्याच वेळी घराच्या भिंतीवर एक आवाज ऐकू येतो.
तुम्ही या घरात प्रवेश केला आहे आणि तुम्ही माझ्या शापाला तोंड देण्यास सुरुवात केली आहे.
सागर थोडा गडबडतो. त्याच्यातली भीती वाढते, पण तो त्याला दुर्लक्ष करून घड्याळ तपासतो. घड्याळाच्या मागे एक लहानशी पेटी असते. सागरने ती पेटी उचलली आणि त्यात एक पत्रिका सापडली. सागर त्या पत्रिकेला उचलतो आणि वाचायला सुरुवात करतो. पत्रिकेत लिहिलं होतं की जो या घड्याळाला उचलतो त्याला एक शाप मिळतो. हा शाप त्या घड्याळाच्या शापित मालकाचा आहे, ज्याचं कुटुंब एका भयानक अंधारात अडकलं होतं. जोपर्यंत त्या घड्याळाच्या सुईचं फेरफार थांबत नाहीत तोपर्यंत त्या घरातील लोकांचं जीवन अंधकारात गढलेलं राहील. सागरचा चेहरा बदलला. तो आश्चर्यचकित झाला. त्याने वाचलं, याच शापामुळे या वाड्याचा इतिहास काळ्याच्या शापित राहिला आहे. जोपर्यंत या घड्याळाची सुई थांबत नाही तोपर्यंत हा शाप काही संपणार नाही. सागरच्या मनात विचार आला की कदाचित या घड्याळाची सुई थांबवून या शापाचा सामना करता येईल. त्याने धाडसाने घड्याळाची सुई थांबवायचा सुरुवात केली, पण त्या क्षणी घड्याळ जणू त्याला एक भयंकर चेतावणी देत होतं. घड्याळाच्या सुईमध्ये एक प्रकारची शक्ती जागृत होती आणि सागरला असं वाटलं की तो जरा जास्त पुढे गेला आहे. एकदम घरात गडबड होऊन एक प्रचंड आवाज झाला. वाड्याच्या भिंतीवरून एक अंधाराची छायाचित्र बाहेर येत होते. घड्याळाच्या शक्तीने घराच्या आत असलेल्या अंधाराला आणखी गडद केलं. सागर घाबरून जरा मागे झाला आणि त्याच्या डोक्यात विचार येतो, हे काय चाललंय? का मी फसलोय? त्याच्या पायाखालून हलका वारा वाहतो आणि घरात असलेल्या आवाजाचं प्रमाणही वाढत जातं. सागर घड्याळ हातात घेतो आणि त्याची सुई पुन्हा थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू करतो. कदाचित याचा एकच मार्ग असावा, त्या घड्याळाला स्थिर करायला पाहिजे. शेवटी एक मोठा आवाज होतो आणि सागर त्या घड्याळाची सुई थांबवतो. अचानक घरात असलेला गडद अंधार थांबतो. ते घड्याळ त्याला थोडे हलके जाणू लागते आणि भिंतीवरील चित्रेही शांत होतात. वाड्याचा शाप हळूहळू गडबडलेल्या वातावरणात विरून जातो. सागर धाडसाने घरातून बाहेर येतो. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकी स्मित येते. त्याला समजलं होतं की त्याने त्या शापित घड्याळाचं रहस्य उलगडलं आहे आणि या वाड्याचं अंधकार दूर केला आहे. त्याला वाटतं की त्याने एक मोठं कार्य पार केलं आहे.
त्याच्या मनात एक विचार येतो, कदाचित मी या शापाचा सामना करू शकलो, पण त्या वाड्याच्या गूढतेचा उलगडा होणं आवश्यक होतं. तो एक शापित इतिहास होता जो आता शांत झाला आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.